मित्रांनो, आज सातवीवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी परंपरेचं मित्रांनो मैदान आहे. तर आज ह्या मैदानामध्ये अनेक नामांकित मैदान आज नंदी आल्यात आणि आज आपला सर्जा खरोखर. दादा नमस्कार, कसं गेलं आजचं नियोजन होतं?
नमस्कार. नियोजन आज ते JP भाऊंची ती नवीन खरेदी करार आहे काहीतरी बटर म्हणून संभाजीनगरचा बैल आहे, पळतोय चांगला, फुल पळतोय.
किती गटात गाडी पाहिली आज?
पहिल्याच गटात.
म्हणजे स्पीड कसं लागलं आज त्या गाडीला?
स्पीड चांगलं आहे गाडीला, गाडी तरी खुली पळाली त्यामुळं गाडीत गाडी अजून चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण बसतं?
छोट्या आपल्या पोराचं.
छोट्याचा काही विषयच नाही. काय सांगशील सर्जानं, म्हणजे आता पुन्हा एकदा ज्या स्पीड होतं त्या स्पीडनं आज आपल्याला बघायला भेटलं.
हो नाही, बैल दोन्ही खांद्याचा तेवढा बैल आधी डावीने पण आता उजवीने पण बैल, आणि त्यात बैल शहाणा पळायला लागलाय उजवीनं, घेऊन पळतोय बैल नाही का. थोडी जरी गाडी गेली तरी खेळो घेते परत, म्हणजे ते येतो खेळो घेऊन पळायला लागलाय बैल उजवीनं.
जी रग होती मागल्या म्हणजे एक 7-8 महिन्याची रग होती आपण बघत होतो, ती रग पूर्ण शांत आली.
हा,
म्हणजे पूर्ण जे त्रास देतो पुन्हा अजिबात त्रास देत नाही आता.
तसं देतो तर असतो अजून बी त्या मनात आलं की मग लहरी त्याचं लहर म्हणजे लहरी काय म्हणजे नाही का, लहर आलं तर करते, नाही तर मग तसं नाही काय.
म्हणजे आता आपण अनेक मैदानात चर्चा चालली की सर्जा सर्जा सर्जा, म्हणजे आता बघताय जे उराटी रान असो किंवा सप्पई रान असो त्याला कशी गती लागते उराटी रान सप्पईचा?
हा. बैलाला आपलं कसलं बी रान चालतंय.
कसलं बी.
हा, बैलाला काय म्हणजे लागलेलं बी कळत नाही पळायला, काहीच बैल बघत नाही, खाली लागतंय आपल्याला चढ आहे ढाळ मग काहीच बघत नाही बैल, पळायला लागला की नुसतं वाढत एक डोक्यात असतं.
आता नामांकित दोन मैदान आले ते सर्वांचं मनावर राज्य, म्हणजे एक हिंद केसरी पुसेगावचं मैदान आलं 16 डिसेंबरला आणि नंतर 9 नोव्हेंबरला जे फॉर्च्युनरचं मैदान आहे, एक आता एक बैल एक दुसरा बैल, कसं नियोजन असणार आहे तिथं आता?
हो. ते आता काय माहितीये का, आता दुसरा आता सर्जाला टिकणारा बैल घालावा लागेल नाही का. ती ओपनचं मैदान होतं पण ते आता काहीतरी परवा दिवशी काल का परवा दिवशी पुकारलं त्यांनी, आज दुसरा पण आता असू द्या तरी नवे म्हणजे नवीन चेहरे उजेड देतात त्या मैदानात, कारण की त्या मैदानात जास्त सगळ्यांचं लक्ष आहे नाही का, म्हणजे मोठं मैदान असल्यामुळे त्यामुळं लहान लहान वासरं उजेड देतात तिथं.
पण नवीनच काय तर आपल्याला बघायला भेटणार आता त्या मैदानामध्ये, आहे का नाही?
नवीन, हा नवीन तिथं माझ्या अंदाजे कोणतरी असं नवीनच फॉर्च्युन घेऊन जाते असा अंदाज, नवीनच कोणतरी.
नवीनच कोणतरी घेऊन जाईल का तर ओपनचं मैदान आलं असतं, ओपनचं मैदान जर पडलं असतं तर आपल्याला वेगळं काहीतरी बघायला भेटलं असतं.
हो, ओपन असं तर मग एवढीच एक 15-20 बैल टोपण त्यातले कोणतरी गेलं असतं, पण आता ते कोण काय सांगू शकत नाही.
मग सर्जावर आपल्याला कसं वाटतंय, आदत का दोषामध्ये नवीन मोठा धप्पा भेटला आपल्याला?
बहुतेक बैल दुसऱ्यालाच काढीन नाही का, कारण की आता वस्त्र जास्त शक्यतो टिकत नाही, दुसरं जरा लेवलमध्ये असतं नाही का, जोटाला जोटा आलं की जरा गाडी चांगली पडते, त्यामुळे शक्यतो दुसरं गाडी.
म्हणजे वेगळंच नवीन काहीतरी आपल्याला बघायला भेटणार सर्जावर, आहे का नाही?
होय होय.
मग किती जणांचे आता कॉल चालू असतील की आता रात्रीपासून काल मैदान पडलं?
आणि नाही, तेव्हापासून मैदान पडलं तेव्हापासून आता दुसऱ्या भरपूर म्हणजे लय कॉल आले, जवळजवळ 30-40 कॉल झाले आतापर्यंत आज दुसऱ्यावाल्यांचे की बैल म्हणजे नाही का, पण शक्यतो डावीचं कोण बघतोय मी पण, कारण की बैल आपला शहाणा पळतोय उजवीनं.
शाना पळतोय, घेऊन पळतोय.
हा, घेऊन पळतोय वासरांच्या म्हणजे वासरांना उजव्या खांदी लायकीच आहे ते पळायला.
म्हणजे मग आता किती दिवस गॅप देणार आता बैलाला?
गॅप आता बैल बघू 27ला पळण, 27ला पळला तर पळण, नाही तर मग 30ला किंवा 1ला.
30ला किंवा पुन्हा डायरेक्ट गॅपच, डायरेक्ट पुन्हा फॉर्च्युनरमध्ये दिसेल आपल्याला.
मग गॅप पकडा एक नंबर.
मित्रांनो बघा, म्हणजे सर्जानं आज जे आता नियोजन चाललंय, मग पुसेगावचं कसं असणार, ओपनचं काय नवीन वेगळं काय का तीच बघणार, जुन्यातलाच बैल असणार का नवीन वेगळं बघ?
जुन्यातलाच बैल घालणार, नव्यातला नाही. पुसेगावचं मैदान म्हणजे कसं आहे की ती मैदान सर्जाला आजपर्यंत ज्याच्या बी धावणीला तो गेला तिथं कोणापाशी तिथं त्याला गुलाल गावला नाही पुसेगावचा. तर प्रयत्न राहील यंदा त्याला गुलालात ठेवायचा.
गुलाला फक्त अपेक्षित गुलालाच आहे.
अपेक्षा गुलाल आम्हाला काय नंबर, आम्हाला असं बी कुठल्या मैदानात गेलो तरी आम्हाला कधी एक नंबर, एकच नंबर झाला पाहिजे कधीच आम्हाला अपेक्षा नसते. आम्हाला गुलालात राहायला बैल सेमी काढले आम्हाला बस असते.
आणि खरोखर मित्रांनो बघू शकता, म्हणजे आणि आपण बघतोय म्हणजे जर पैऱ्यासाठी जर आणि कॉल करत असेल तर पैऱ्यासाठी आहे का नाही
हो, कॉल भरपूर येतात ना, पण कसं आहे आपल्या बैलाचे पुरण बैल ते शक्यतो विचार करून आम्ही घालत असतो.
विचार, म्हणजे जसा बैल आपल्याला लागला पाहिजे है ना.
हो.
मित्रांनो असं तेवढं आजची फाटी कशी वाटते, सप्पै रान आहे
नाही, फाटी चांगली, आपण एक नंबर केलेला आहे मागच्या वेळेला मैदानात त्या बादल आणि हा कडून सेमी काढलेली आपण आणि एक नंबर केलेला आहे इथं.
एक नंबर, तर तेच आज जोश राहील आहे का नाही.
होय. हा,
आज अपेक्षा फक्त आज फायनल म्हणजे महत्व, गुलाल महत्वाचा आहे.
गुलाल महत्वाचे आपल्याला, आपल्याला नंबरशी काय घेणं देणं नाही.
मित्रांनो अनेक आपण मैदान बघतोय आणि सर्जाचा स्पीड बघत असतो. मित्रांनो सर्जा म्हणजे आज बघू शकता तब्येतीनं असं वाटतं की तब्येत मित्रांनो असं वाटतं की एकदम जाताना खाली एकदम शांत असतो आणि पुन्हा पळताना जे स्पीड असतंय जे ते वेगळं करून दाखवतो. आज अनेक मैदानं गाजवल्यात, अनेक मैदानात उत्सव पब्लिक बिब्लिक तुफानी गर्दी असते. आता दोन मैदान टॉप चालत मित्रांनो, म्हणजे नाता केसरी फोरचुनर आणि आपल्याला वेगळंच काहीतरी दादा बोलले, वेगळंच म्हणजे एक गरिबांचा बैल आज त्यांच्यावर पळताना दिसेल किंवा वेगळंच काय दिसेल दादा, बरोबर ना?
हा. होय.
आणि काय सांगशील सर्जाबद्दल?
काय नाही, त्यांना आपल्याला आपल्या आयुष्यात लय किंमत मिळवून दिली, त्याकडनं आपल्याला काहीच अपेक्षा नाही की हाय असं जरी राहिलं तरी काय अडचण नाही आम्हाला. म्हणजे त्या बैलाने आपल्याला अख्खं महाराष्ट्रात ओळखते, त्या बैलामुळे आपल्याला आज अख्खं महाराष्ट्र म्हणजे आज असलं कुठं गाव नाही की म्हणजे तिथं आपल्याला ओळखत नाही, म्हणून त्या नावाने आपल्याला सगळे ओळखतात.
अख्खा महाराष्ट्रात
त्यांना आपली महाराष्ट्रभर ओळख करून दिली. त्यामुळं मग आता मग त्याकडनं आपल्याला काय अशी अपेक्षा नाही, त्यांना आपलं ते त्याला नाव टिकून ठेवावं बस.
आज रणजित सरांबद्दल काय सांगशील? का सर्जा खूप म्हणजे आज सरांची खूप आठवण येते सर्जासाठी आणि सर्जाला तुम्ही तसा जपला, त्याचं त्याला यश दिलं आणि सरांच्या ह्याच्यावर तुमच्या ह्याच्यावर तो पळत असतो.
होय. होय, बरोबर आहे. नाही, सरांचं कसं, सरांचा पहिल्यापासून बैलावरती जीव होता नाही का सरजावरती. आणि बैलाचा विषय असा आहे की बैल जरी लोकांना जवळून देत नसला तरी माणसांच्या मनात बैलाबद्दल लय भरपूर प्रेम आहे. बैल असा आहे की बैलाला लढायला लागतो माणसाला नाही का, त्यामुळं सरांचा बी त्या बैलावर जीव होता आणि त्यामुळे आपण म्हणजे त्यांचं पण नाव लावतो.
सरांचं जेव्हा जेव्हा नाव घेतो तेव्हा आकर्ष आपल्याला बैलामध्ये बघायला मिळतो का?
होय, काय त्याला बी कळत असेल शेवटी ते दोन्ही मालकांसाठी पळतोय, दोन्ही नावांसाठी पळतोय, ते यश देत आहेत.
मित्रांनो बघा, म्हणजे सरांचं म्हणजे खरोखर म्हणजे सर आहेत, म्हणजे सर त्याच्या सोबती नाहीत आणि सर्वांचा आशीर्वाद आहे आणि खरोखरच त्यांनी आज बैल घेतला एवढ्या मोठ्या रकमेला, पण त्याला जसं जपला तशी त्याला जी पळून होती ती सेवा करताना त्याचा कष्टात फळ मिळतं.
होय.
खरोखर दादा आज खूप बरं वाटलं, आज आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला, तुमचा मनापासून धन्यवाद.
हो, धन्यवाद.